कोलकाता येथे महिला डॉक्टर कर्मचारीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण भारतात संतापाची लाट पसरली आहे. हडपसर येथील सुमतीबाई शहा आयुर्वेदिक रुग्णालयात आज काम बंद आंदोलन व निषेध रॅली देखील डॉक्टर संघटनाकडून काढण्यात आली. पुण्यात देखील विविध ठिकाणी डॉक्टर संघटनांकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत असून पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. शेकडो डॉक्टर, नर्स यांच्यासह विविध संघटना रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध व्यक्त करत आहेत.
सुरक्षा नाही, सुरक्षा नाही.
सगळे सुमतीबाई शहा आयुर्वेद महाविद्यालय हडपसर पुणे साने गुरुजी हॉस्पिटलचे विद्यार्थी, सगळे पदवी पदव्युत्तर सगळे डॉक्टर्स आज आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. 31 year female resident doctor कोलकात्यामधली जे तिच्यासोबत झालं त्याच्यासाठी आम्हा सर्वांना न्याय हवाय. We want justice! We want justice! आज आम्ही 12वी नंतर नीट क्वालिफाय करून UGचं शिक्षण घेऊन त्यानंतर PG करतो आणि PG केल्यानंतर आज ज्या लोकांना जे सेवियर्स आहेत ते आज सफर होत आहेत. तर यावरती काहीतरी मोठं प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे आणि समाजाला आणि देशाला याच्यामध्ये काहीतरी पावलं उचलण्याची आणि काहीतरी काम करण्याची खरंच गरज आहे. आज जे डॉक्टर समाजासाठी देतात ते सुरक्षित नाही आहे, त्यांचं जे कुठलीच गोष्ट व्यवस्थित नाही आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांना समाजाचा एक घटक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून उभं राहण्याची गरज आहे. आज त्या डॉक्टरांसाठी आम्ही सगळे डॉक्टर प्रोटेस्ट करत आहोत आणि आम्हाला न्याय हवा आहे. हिंसाचार नको, न्याय हवा. सेवा ज्यावेळेस तुम्ही आम्हाला सुरक्षा द्याल त्यावेळेस मिळेल. सुरक्षा नाही, सेवा नाही. We want justice. No safety, no duty.
हम सबको पता है कि कोलकाता में कैसे घटना हुई है, जिस तरह से डॉक्टरों के साथ व्यवहार किया जाता है, तो हम सब डॉक्टर इस परिस्थिति से गए हैं कि जब पेशेंट या उनके रिलेटिव हमारे साथ हिंसा करते हैं, पर हम समाज के एक घटक होने की वजह से हम इस चीज़ को सह लेते हैं, पर इसके आगे हम सह नहीं सकते। इसके जो हिंसा हुई है या जो डॉक्टर के साथ गवर्नमेंट ने कुछ रूल या कुछ लॉ निकालना चाहिए, इसके वजह से जो सेफ्टी है डॉक्टर की, वो डॉक्टर के साथ हिंसा होती है वो।
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते.
आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.